तुम्ही पळयतात युनिक गोवा नमस्कार जय श्री गोमंतक मंदिर महासंघ आणि आमच्याबरोबर बरोबर गोवा हिंदू युवा शक्ती आणि अनेक संघटना ह्यांच्या सगळ्यांनी एकत्रित येऊन गोयचे जे सचिवालय आम्ही वचून गोयच्या मुख्यमंत्र्यां मेळ्यानं आणि त्यांच्याकडे एक निवेदन सादर केले आसा आणि तातून ही मागणी केल्ली असा की गोव्यान जो वडल्या मोठ्या प्रमाणात जो हाचो गणेशोत्सव गणेश उत्सव मनयलो वता तो राज्य उत्सव राज्य महोत्सव म्हणून ताका मान्यता दिवची ही आम्ही मागणी दवरल्या आणि ही मागणी आता चालू असलेल्या अधिवेशन अधिवेशन मांडची असे आम्ही अन्य आमदार आमक मेळा त्यांचेकडे आम्ही उलल्या आणि कडल्यान ही मागणी प्रस्तुत जातली अशी आम्हाला आशा असा लाखो गोयचे गणेश भक्तांची ही मागणी असा आता जे महाराष्ट्रात हे महाराष्ट्र राज्यात घोषित केले के की ते गणेश उत्सव हा राज्य महोत्सव असा आमका अनेकांनी अने फोन केले अनेक आले आणि त्यांनी हेच इच्छा प्रकट केली की जर थंज झाले जे आमच्या आणि तुम्ही ह हो, आमच्या सगळ्यांच्या तर्फे वचून ही लाखो गणेश भक्तांची मागणी तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे दोरचे तसे आम्ही ही कृती ह्या सगळ्या गणेश भक्तांची इच्छा म्हणून आहे त्यामुळे मला दिसतं की ह्या मागणी आमचे मुख्यमंत्री आणि हे सरकार सकारात्मक प्रतिसाद देतले कारण लाखो गणेश भक्तांक एक खरी फाटल्यानं जी सांस्कृतिक जपणूक आमच्या पोर्तुगीज पासून आमच्या जाणट्यांनी त्यांनी कृतिकूल कालात जपवून दोला उत्सव आणि अनेकांच्या ठिकाणी शेकडो म्हणजे पेडण्यासारख्या भागांनी असू दे चांदोर हो मये हो मागीर आमचे काणकोण हो वचा शिरोड्या वचा हो अशा अनेक भागांनी सत्तरीन सुद्धा थंय काही ग्रामीण भागांनी किंवा हा सुद्धा शेकडो वर्षापासून ही परंपरा दवरली आणि त्याचबरोबर स्वातंत्र्यानंतर जे फुडें वाडून एक मोठ्या प्रमाणात दगा जन उत्सव गोंयचो असो हो उत्सवाचे रूप आता धारण झाले असा त्यामुळे हाचे फुडें ताका आणि उबारी येवची आणि ऊर्जा प्राप्त जावची आणि या खातीर एक शासकीय पाठबळ एक पाठिंबो मे जाल्यार जे जे कलाकार जे फुगडी जो सांस्कृतिक कला सादर केली हो जावं आनी आणि कला हो किंवा ज्या ज्या ठिकाणी सार्वजनिक गणेश उत्सव आसा तांचे माध्यमांतल्यान आमचे जे टिळकांचे स्वप्न असले राष्ट्राचं उद्धार आमच्या संस्कृतीची जपणूक धर्माचो प्रचार या सगळ्या भागांचं काम जे आसा ह्या माध्यमांतल्यान जे जे टिकून उरल्या ते फुडे व्हरपाचें काम ह्या सगळ्या माध्यमांतल्यान जातले अशें आमकां दिसतं त्यामुळे सगळ्या गोयभरच्या गणेश भक्ता सार्वजनीक गणेश उत्सव मंडळ आणि तसेच आमचे हे जी मंदिरांची समिती सगळ्यांक विनंती असा की तुम्ही आपल्या ह्या ह्या मोहिमेक हातभार लावचं आणि सगळ्यांच्या एकवटन आम्ही हे साध्य करूया तिथलं जाऊता सबस्क्राईब शेअर लाईक गोवा युवर चॅनल